नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग सगळ्यात सरळ सेवा भरती परीक्षा, ज्याच्यामध्ये सगळ्यात मोठी ॲड असेल तुमची पोलीस भरती, तर या पोलीस भरतीसाठी आपला जो सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये मराठी एक विषय असा आहे की जिथं तुम्ही आउट ऑफ मार्क्स घेऊ शकता, लक्षात घ्या. तर आपण जर इथं बघितलं तर इथं अशी काही आपली पुस्तकं आहेत की जी पुस्तकं तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी मदत करतील. ठीक आहे, मराठी ही आपली मातृभाषा आहे, सो आपल्याला असं वाटतं की न अभ्यास करता पण आपल्याला मार्क्स मिळतील किंवा साधे सोपे क्वेश्चन करून आपल्याला मार्क्स मिळतील. तर हे थोडंसं आता बदललेलं आहे. I B P S T C S pattern लागू झाल्यापासून तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्स स्टडी इथं करावा लागेल. तर मी कविता देशमुख मॅडम के'सागर स्पर्धा यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी तुम्हाला इथं आपली जी ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही भेट द्या. अदर एक्झाममध्ये तुम्ही इथं कॉन्स्टेबलमध्ये जावा. जेव्हा तुम्ही कॉन्स्टेबलमध्ये जाल ना, तर कॉन्स्टेबलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं भरपूर सारी आपली नवीन एडिशनची पुस्तकं मिळत आहेत. जसं की पोलीस स्वप्न साकारणार, शंभर टक्के तयारी शंभर टक्के यश, नवीन पुस्तक आहे हे लक्षात घ्या. इथं तुम्हाला याच्यामध्ये बावन्न प्रश्नपत्रिका मिळत आहेत. बावन्न प्रश्नपत्रिका सॉरी एकशे सात प्रश्नपत्रिका उत्तरं आणि स्पष्टीकरणासहित, ज्याच्यामध्ये बावन्न प्रश्नपत्रिका जिल्हा, ग्रामीण, शहर, लोहमार्ग, कारागृह, पोलीसच्या आहेत. ओके, एकोणीस प्रश्नपत्रिका S R P F, I R बीच्या आहेत, बारा बॅट्समन प्रश्नपत्रिका आहेत, चोवीस प्रश्नपत्रिका चालक पोलीस. याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडींची अद्ययावत माहिती आहे आणि सगळे प्रश्न जे आहेत ना, अतिशय क्वालिटी प्रश्न तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळत आहेत. हे पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळेल, सोबतच ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण तुम्हाला पुस्तकं मिळतील. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पोलीस भरतीसाठी पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार तेवीस मधील अठ्ठ्याहत्तर प्रश्नपत्रिका, पोलीस शिपाई चालक भरती प्रश्नपत्रिका, त्याच्यानंतर पूर्वीच्या चाळीस प्रश्नपत्रिका, हेही तुमच्यासाठी नवीन पुस्तक आहे. मराठी शब्दसंग्रह, कॉन्स्टेबल जी डी असेल, ओके, अशा पद्धतीची भरपूर पुस्तकं आपल्याला इथं मिळत आहेत. वस्तुनिष्ठ प्रश्न, जनरल नॉलेज आहे, स्पर्धा परीक्षा अत्यावश्यक अंकगणित आहे. आणि यापैकीच एका पुस्तकाचा आज आपण बुक रिव्ह्यू इथं घेणार आहोत, जे की मराठीचं पुस्तक आहे. आणि हे पुस्तक तुम्हाला तुमच्या पोलीस भरती परीक्षा सोबतच इतर सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी अतिशय उपयोगी ठरणार आहे. तर पुस्तक आहे T C S, I B P S, M B M P S C राज्यसेवा कंबाईन. आता हे पुस्तक राज्यसेवा कंबाईन, सरळ सेवा, पोलीस भरती, तुमचं सी डी पी ओ असेल, टी ई टी असेल, सगळ्याच परीक्षांसाठी उपयोगी पडणार आहे. कारण का मराठी व्याकरण सगळ्याच परीक्षांसाठी आहे, लक्षात घ्या. थोडंफार डिफिकल्टीचा डिफरन्स असतो, अदरवाईज जास्त डिफरन्स नसतो. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला मुद्देनिहाय, तक्तेनिहाय परीक्षाभिमुख रचना मिळते. एक हजार वाक्यप्रचार, पाचशे म्हणींचा परामर्श मिळतोय, वीस हजारहून अधिक वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी. इथून तुम्हाला तीस वर्ष अग्रेसर विद्यार्थी प्रिय असं हे पुस्तक आहे. आणि पूर्वी एक्झाममध्ये विचारलेले जे प्रश्न आहेत ना ते पण तुम्हाला इथं इन्क्लूड केलेले दिसत आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे पुस्तक महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालय उत्तम पुस्तक म्हणून शिफारस करण्यात आले. विचार करा, तरी अशा पुस्तकातून जर तुम्ही प्रिपरेशन केली तर मराठीमध्ये तुम्ही आउट ऑफ मार्क इथं घेऊ शकता, लक्षात घ्या. तर या पुस्तकाबद्दल आपण इथं बघणार आहोत. याच्यामध्ये बघा, आता या पुस्तकामधून तुम्हाला काय काय मिळणार आहे ते आपण इथं बघूया. पुस्तकाची इंडेक्स आपण बघतोय. अनुक्रमणिका आहे ही पुस्तकाची. विभाग पहिला जो शब्दसंग्रह आहे, सगळ्याच परीक्षांमध्ये शब्दसंग्रहावरती प्रश्न विचारले जातात, ज्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, काही महत्त्वाचे शब्द आणि अर्थ, सारखे भासणारे पण भिन्न अर्थांचे शब्द, अलंकारिक शब्द, एका शब्दाचे निरनिराळे अर्थ, एक हजार वाक्यप्रचार, म्हणी आणि त्यांचे अर्थ आहेत, विविध माध्यमातील संज्ञा आणि शब्द आहेत. सोबतच तुम्हाला इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी पारिभाषिक शब्दांना मराठी पर्यायी शब्द पण दिलेले आहेत, विरामचिन्हे आणि शुद्ध लेखन. तर हा जो विभाग पहिला आहे ना बघा, विभाग पहिल्यामध्ये बारा टॉपिक असे आहेत की जे बारा टॉपिक तुमचे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि इथून अतिशय व्यवस्थितपणे कव्हर होणार आहे. ठीक आहे, ओके. विभाग दुसरा जर तुम्ही इथं बघितला तर हा व्याकरणाचा विभाग आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आपल्याला एम सी क्यू सोबतच थेरी पण करावी लागते, पण विद्यार्थी काय करतात, फक्त एम सी क्यू वरती भर देतात, लक्षात घ्या. तर तसं करू नका, हे पुस्तक याच्यासाठीच तुम्हाला आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला विभाग दुसरा जो व्याकरणाचा येतो, वर्णविचार, शब्दविचार, शब्दांच्या जाती, ज्याच्यामध्ये नामे आहे, सर्वनामे आहे, विशेषण आहे, क्रियापदे आहे. तर हे जर टॉपिक बघितले ना तर आत्ता सरळ सेवाच्या प्रत्येक परीक्षेमध्ये या टॉपिकवरती अतिशय डिटेल क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे पहिला सिंपल क्वेश्चन विचारायचे, आता तुम्हाला याच्या उपप्रकारांवरती वगैरे क्वेश्चन विचारले जातात. सो थेरी करणं इथं मस्ट आहे. तर विभाग दुसरा व्याकरणाचा आहे, ज्याच्यामध्ये पुढचा पार्ट कोणता कव्हर होतोय बघा. याच्यामध्ये तुम्हाला काळ आणि अर्थ पण दिलेले आहेत. शब्दांच्या जातीमध्ये तुम्हाला क्रिया विशेषण अव्यय हा टॉपिक आहे. शब्दांच्या जाती शब्दयोगी अव्यय अतिशय आवडता टॉपिक, प्रत्येक एक्झाममध्ये शब्दयोगी अव्ययावरती क्वेश्चन असतात. केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय. तर पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक टॉपिक तुम्हाला सेपरेट करून इथं दिलाय. एकत्रित स्वाध्याय पण तुम्हाला इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर येतो विभक्ती टॉपिक, सामान्य रूप आहे. त्याच्यानंतर लिंग विचार, वचन विचार, संधी विचार, समास आहे. तर नवनवीन कंटेंट तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातंय आणि हे आपल्या या पुस्तकामधून कव्हर होतोय. प्रयोग विचार आहे, वाक्याचं पृथक्करण, त्याच्यानंतर वाक्यांचे प्रकार आणि रूपांतर, शब्दसिद्धी, शब्दांच्या शक्ती आहे, त्याच्यानंतर अलंकार, वृत्त विचार. तर बघा हे जे टॉपिक आहेत ना, जसं की अलंकार, वृत्त विचार, शब्दशक्ती, तर हे टॉपिक अतिशय डिफिकल्ट टॉपिक समजले जातात, पण आपल्या पुस्तकामध्ये तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे टॉपिक इथं मांडलेले दिसून येत आहेत. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, पुढं तुम्हाला विभाग तिसरा जो दिलेला आहे ना, विभाग तिसरा, तर या विभाग तिसऱ्यामध्ये तुम्हाला मराठी साहित्य, ज्याच्यावरती पोलीस भरतीमध्ये पण प्रश्न विचारले जातात, उतारे आणि उतार्यांवरचे प्रश्न आहेत. संकीर्णमध्ये तुम्हाला हे लक्षात ठेवा म्हणून काही इम्पॉर्टंट इथं दिलेलं आहे. आणि फायनली शेवटी तुम्हाला तुम्ही जे शिकलात पुस्तकामधून त्याच्यावरती प्रॅक्टिससाठी वस्तुनिष्ठ प्रश्न पण दिलेले आहेत. ठीक आहे, इथं विभाग तिसरा संपतो. विभाग चौथामध्ये तुम्हाला व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आतापर्यंत जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत ना, जसं की तुमच्या गट ब ची परीक्षा असेल, गट क ची परीक्षा असेल, सगळ्या परीक्षांमध्ये मराठीचे जे प्रश्न आलेले आहेत ना ते प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत. आता तुम्हाला वाटेल की मॅडम गट ब आणि गट क चे प्रश्न आम्ही का करायचे? क्वेश्चन पेपर काढून बघा, सगळ्याच परीक्षांमध्ये सिमिलर कंटेंट असतं, त्याच्यामुळं प्रॅक्टिससाठी तुम्ही हे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह नक्की करा. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा आता याच्यानंतर तुम्हाला एक दोन विभाग मी पुस्तकामधले दाखवते. जसं की बघा हा विभाग पहिला आहे, किती सुंदर पद्धतीनं तुम्हाला कंटेंट दिलेला आहे हे तुम्हाला मी इथे दाखवते. जसं की हा विभाग पहिला आहे शब्दसंग्रहाचा. कोणत्याही सरळ सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा विभाग म्हणजे शब्दसंग्रह. डे टू डे लाईफमध्ये जे आपल्याला प्र शब्द असतात ते विचारायची पद्धत आता थोडी जुनी झाली. टी सी एस पॅटर्नमध्ये खूप डिफिकल्ट प्रश्न विचारले जातात. जसं की इथं तुम्हाला अनल हा शब्द आहे, ठीक आहे, तर अनल या शब्दासाठी आपल्या पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं टोटल तुम्हाला जवळजवळ पंधरा समानार्थी शब्द मिळतात, पंधरा समानार्थी शब्द मिळतात. ठीक आहे, ओके. आणि इथं तुम्हाला जे आपल्या अल्फाबेटिकली जसं की अ चे सगळे शब्द दिलेले आहेत, अशा पद्धतीनं तुम्हाला इथं व्यवस्थित अशी एक काय म्हणतात त्याला चार्ट मिळतील, ज्याच्यावरून तुम्ही हे जे समानार्थी शब्द वगैरे आहेत त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करू शकता. आता इथं बघा अनल, अभिषेक, अभिनय, अभ्यास असे एकदम चार्टमध्ये व्यवस्थित तुम्हाला शब्द दिलेले आहेत. तर हा झाला समानार्थी शब्दाचा भाग जो तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेला आहे. Okay, clear. इथं बघा अशा पद्धतीने तुम्हाला चार्ट दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथं शब्द शब्द हा जो टॉपिक आहे शब्दसंग्रह, याच्यामध्ये तुम्हाला विरुद्धार्थी शब्द पण दिलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीनं पुस्तकाची मांडणी आहे, जेणेकरून तुम्हाला इथं अवघड काही वाटू नये. त्याच्यानंतर बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द, तर असे जे टॉपिक असतात ना याच्यामध्ये कॉमन कंटेंट तुम्हाला कुठेही मिळून जाईल. ठीक आहे, जसं की बघा इथं तुम्हाला सुरुवात दिली, ज्याला कधीही मृत्यू नाही असा अमर, ज्याचा कधीही वीट येत नाही असा अवीट. आता इथं जेवढं तुम्हाला दिले ना याच्या बाहेर क्वेश्चन जातच नाही. पोलीस भरतीला तुम्ही बघा याच्या बाहेर क्वेश्चन अजिबात जात नाहीत. Okay, clear. तर अशा पद्धतीनं पुस्तकामधून तुम्ही इथं प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता हे झालं आपलं टॉपिक. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुस्तकामध्ये जेव्हा तुमचा टॉपिक संपतो ना तेव्हा इथं स्वाध्याय दिलेला आहे, बघून घ्या स्वाध्याय. जसं की स्वाध्यायमध्ये आता इथं दिलंय की काही शब्दसमूह व प्रत्येक शब्दसमूहाखाली चार पर्यायी शब्द दिलेत. दिलेल्या पर्यायी शब्दातून प्रत्येक शब्दसमूहाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द निवडा. म्हणजे जेव्हा तुम्ही हा शब्दसंग्रह अभ्यासता आणि फायनली तुमचं हे कंप्लीट होतं तेव्हा तुम्ही इथं स्वतःला जज करू शकता की मी पुस्तक व्यवस्थित अभ्यासले का, मला या प्रश्नांची उत्तरं येत आहेत का. जसं की दोन नद्यांमधील प्रदेश, त्याला संगम म्हणतात का, त्रिभुज प्रदेश म्हणतात का, खाडी म्हणतात का, दुआब म्हणतात. तर काय म्हणतात, दुआब म्हणतात, बरोबर. धर्मार्थ मोफत जेवण वाटणे, खानावळ म्हणतील का, नाही. भिक्षागृह म्हणतील का, नाही. ऑप्शन दोन आणि तीन आणि चार मध्ये तुमचं कन्फ्युजन असेल, अन्नछत्र आणि धर्मशाळा. त्याच्यानंतर युग परिवर्तन करणारा, युगांतक, युगप्रवर्तक, दिग्गज आणि युगांतक. तर हे अतिशय जवळजवळचे ऑप्शन आहेत, लक्षात घ्या. तर असे जवळजवळचे ऑप्शन जेव्हा येतात ना तेव्हा आपण कन्फ्यूज होतो की बाबा काय असेल याचं उत्तर. मग तेव्हा कळतं की मराठी जरी आपली शब्द सॉरी मातृभाषा असली तरी प्रत्येक क्वेश्चन आपल्याला इथं सॉल्व्ह होत नाही जर तुम्ही चांगली पुस्तकं अभ्यासली नसतील तर. अशा पद्धतीनं तुम्हाला प्रत्येक टॉपिकवरती असे जे क्वेश्चन आहेत ना, क्वेश्चन पण प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. आणि शंभर टक्के मी इथं सांगते की तुम्हाला याच्या बाहेर प्रश्न तुमचे जातच नाहीत. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला खाली अशा पद्धतीनं उत्तरं पण दिलेली आहेत. ओके, तर तुम्ही आधी क्वेश्चन सोडून नंतर तुमची उत्तरं चेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला स्वाध्यायाचा दुसरा सेट पण इथं दिलेला आहे, बघून घ्या. जसं की तुम्हाला समानार्थी शब्द आहेत त्याच्यावरती स्वाध्याय आहे, विरुद्धार्थी शब्द आहेत त्याच्यावरती स्वाध्याय आहे, म्हणी असतील, वाक्यप्रचार असतील, अनेक सॉरी एका शब्दाबद्दल अनेक शब्द वगैरे, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्वाध्याय दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथं बघा चौथा टॉपिक तुम्हाला पुस्तकामध्ये अशा पद्धतीने दिला आहे, जसं की इथं तुम्हाला काही महत्त्वाचे शब्द आणि अर्थ. ओके, तर हे महत्त्वाचे शब्द आणि अर्थ जेव्हा आपण व्यवस्थित वाचतो, सतत रिवाईज करतो, तेव्हा हे आपल्याला इथं सोपं जातं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर सारखे भासणारे पण भिन्न अर्थाचे शब्द, हा तुमचा पाचवा टॉपिक इथून कंप्लीट होतो. ओके, त्याच्यानंतर हे झालं शब्द. आता तुम्हाला वाटेल की शब्दसंग्रह जे आहे तो सोपा टॉपिक आहे, मॅडम आम्हाला व्याकरण कसं पुस्तकामध्ये दिलंय ते बघायचंय. तर बघा व्याकरणाचे जे टॉपिक आहेत ना अतिशय सुंदर डिटेलमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. जसं की बघा इथे एक टॉपिक मी तुम्हाला दाखवते, शब्द विचार. ठीक आहे, ओके, तुम्हाला शॉर्टकट कुठेही पुस्तकामध्ये दिलेला नाहीये, जेणेकरून तुमचा अभ्यास व्यवस्थित होईल. जसं की आता हा टॉपिक आहे शब्द विचार. ओके, हा टॉपिक आहे. मग इथं तुम्हाला शब्द विचार म्हणजे काय याच्यापासून सुरुवात आहे. डायरेक्ट तुम्हाला जे मायक्रो नोट्स मिळतात ना, टेलिग्राम असेल, व्हॉट्सॲप असेल, जिथं कुठं, तसं इथं नाहीये. तुम्हाला मुळापासून इथं सुरुवात तुमची होते. जसं की तुम्हाला इथं दिले शब्द एकत्र आले की वाक्य बनते, पण शब्द विशिष्ट क्रमाने आले तर त्याला अर्थ प्राप्त होतो, म्हणजे प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थाने स्थान असते. ओके, वाक्यात शब्दाचं कार्य कोणते तेही ठरलेले असते. अशा अनेक शब्दांच्या सुसंगत रचनेतून अर्थपूर्ण वाक्य तयार होते. आणि म्हणूनच भाषेचा अभ्यास करताना सर्वात आधी शब्द विचार अर्थात शब्दांचा अभ्यास. आता तुम्हाला हे इथं कळलं असेल की शब्द विचार म्हणजे काय, तर शब्दांचा अभ्यास. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सांगितलंय समजावून की हा टॉपिक काय आहे, आणि मग त्याच्यानंतर इथं सुरुवात केलेली आहे की शब्दाची कार्य विविध आहेत, शब्दाच्या आठ जाती, त्याच्यानंतर या आठ जाती तुम्हाला इथं व्यवस्थित एक्सप्लेन केलेत. आणि लक्षात घ्या, एक्सप्लेन करताना प्रत्येक ठिकाणी तुम्हाला उदाहरणं सांगितलेत. जर उदाहरणं नाही सांगितली तर व्याकरणामध्ये कंटेंट समजत नाही, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. पण आपल्या पुस्तकामध्ये हे सगळं इथं मांडून दिलेलं आहे. ओके, अशा पद्धतीनं तुम्हाला इथं टॉपिक आधी एक्सप्लेन केलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक टॉपिकसाठी स्वाध्याय दिलाय, बघून घ्या. अशा पद्धतीनं फ्लो चार्ट तुम्हाला पुस्तकामध्ये मिळतील, स्वाध्यायामध्ये असे छान तुम्हाला प्रश्न मिळतील जे क्वालिटी क्वेश्चन्स आहेत, कुठलेही छोटे मोठे असे उठसूट क्वेश्चन तुम्हाला इथं मिळणार नाहीत. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक तुम्हाला इथे शब्दांच्या जाती नाम, नाम हा टॉपिक खूप सुंदर पद्धतीनं दिलाय. जसं बघा तुम्हाला इथं सामान्य नाम म्हणजे काय हायलाईट करून त्यांनी दिलेलं आहे, विशेष नाम म्हणजे काय, भाववाचक नाम म्हणजे काय. त्याच्यानंतर असं चार्टमध्ये तुम्हाला प्रत्येक भाववाचक नाम असेल, इतर उदाहरणे असतील, तर अतिशय सुंदर पद्धतीनं पुस्तकाची मांडणी इथं केलेली आहे. आणि प्रत्येक टॉपिकवरती तुम्हाला इथं काय केलेलं आहे, वस्तुनिष्ठ प्रश्न प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत, हे तुम्ही इथं बघून घ्या. संधी विचार टॉपिक बघा, तुम्हाला असं कॉमन कंटेंट दिलेलं नाहीये, व्यवस्थित काय केलेलं आहे, बॉक्समध्ये तुम्हाला असे जोड शब्द वगैरे दिलेले आहे जेणेकरून विद्यार्थ्यांना अडचण येऊ नये. शब्दसिद्धी टॉपिक असेल तर काय केलेलं आहे तुम्हाला इथं म्हणजे चार्टचा वगैरे अतिशय सुंदर वापर करून ना पुस्तकाची मांडणी इतकी सुंदर केलेली आहे की जेणेकरून इथं विद्यार्थ्यांना अवघड जाऊ नये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे पुस्तक आहे संपूर्ण मराठी वस्तुनिष्ठ. पुस्तकाची मांडणी अतिशय सुंदर आहे. तुम्हाला व्याकरण अभ्यासून प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी दुसरीकडे जायची गरज नाही आणि शंभर टक्के आपल्या पुस्तकाच्या बाहेर क्वेश्चन जात नाहीत. पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोफत लेक्चर्स इथं पोलीस भरतीचे होतील. आणि पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. तर पोलीस भरतीसाठी सगळ्या पुस्तकांचा एकत्रित संच तुम्ही इथून घेऊ शकता. डेली आपलं अकरा वाजता इथं लाईव्ह सॉरी प्रीमियर असतो, तुम्ही बघू शकता. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.